नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे नांगरणीची जी शर्यत असते ती बघायला चाललो आहे. आणि आत्ता वाजले असतील 2 वाजून गेलेत, संध्याकाळचं टायमिंग आहे, 2-3 वाजायला आले असतील. आणि पाऊस बिऊस भरला आहे बघा तुम्ही, पाऊस वगैरे भरला आहे. आत्ता थोडा वेळ गेला, विश्रांती घेतली आहे. श्रावणातले ऊन पावसाचे खेळ सगळे चालू आहेत. तर ठीक आहे, आता पाऊस गेला, थोडा नंतर येईल, पण रेनकोट वगैरे घेतले, सगळे तयारी केली आहे.
अरे आलो 5 मिनिटात येतो खालती.
आणि हा येतो माझ्यासोबत हा भाऊ आहे आणि अजून पोरं येत आहेत एकत्र.
अरे 2 मिनिटात येतो खाली, थांब जरा तुम्ही.
आम्ही बघू हे करून जाणार आहोत सगळे एकत्र मिळून. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. चल
चल चैतू येणार आहे का?
माहित नाही, म्हणाला होता बापू विचारतो. सरळ. चैतू, ए चैत्या, चैताली पण येते वाटतं, कोण कोण माहित नाही. <laughs> आम्हाला उशीर झाला होता मगापासून काय तयारी वगैरे करण्यात, आणि बाकीची पोरं पुढे येऊन पुढे जाऊन राहिलेत, पुढे जाऊन थांबलेत, आमची वाट बघतायत. तर आता आम्ही पण चाललोय. आणि बघा ना किती भारी व्ह्यू आहे, सगळीकडे हिरवगार. या साईडला गुरं वगैरे चरायला आणले, गुरांची मजा आहे आता ना, पूर्ण हिरवगार रान, हवा तेवढं मजाच मजा. दिवसभर वर्षभर पूर्ण सुख सुख खाऊन कंटाळा झाली गुरं, आता मजा चालली त्यांची. इकडे सगळ्या गाड्या लावून ठेवल्यात, पार्किंगची जागा ही आहे वाटते ना,
गाडी कुठं लावणार?
ते आपल्याला दिसत नाहीत कुठं आहेत ते. इकडे शाळा वगैरे, शाळेचं पटांगण, शाळेचं मैदान त्यांनी हे करून ठेवले सगळे. इकडे पार्किंगची जागा करून ठेवली. ही शाळा आहे फुलसोडे गावची. ह्या साईडला हे काय सगळं. पहिले आम्ही पार्क करतो गाडी आणि पहिले पोरांना शोधतो. ठीक आहे, उतरू.
बघून तर बघू.
हे सगळे जास्त निम्मे जण, माझा रेनकोट, निम्मे जण हे आमच्याकडचेच वाटतात. त्या गाड्यावरून ओळखलं आहे ना पहिलेच. आता मस्त हे बघा ना, सगळीकडे पार्क करून ठेवलंय, सगळा पूर्ण मैदान पूर्ण पार्क करून ठेवलं आहे. ते झालं काय, पावसातून पाऊस नसल्यावर रेनकोट ओझं वाटतं आणि पाऊस असल्यावर किती इम्पॉर्टंट त्याची कळतंय ना. आता मला याचं ओझं वाटतंय रे.
कुठं आला?
शोधत शोधत चाललोय आम्ही, आम्हाला पण माहीत नाही कुठं आलंय ते.
नदी पण आहे मधी,
हा काय <laughs> एवढं लांब कशी काय ठेवली रे त्यांनी?
नदीतून जायचंय. काय माहिती आता कशी काय ठेवली म्हणजे
अरे म्हणजे इकडं तर कोणी पण येणार. नदी पण आहेत बोलतात मध्ये, बघू मला पण माहीत नाही कुठे आहे ते, दाखवते चला पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग काय गोष्टी.
येणारे कसे पण येतात. इकडं आमच्या ह्या पट्ट्यात हेच चालतंय, नांगरणी स्पर्धा.
नांगरणी स्पर्धा, बैलगाडा स्पर्धा. हे बघा ना किती, हा
गाड्या बघितल्याच असतील किती किती पब्लिक आहे. गाड्या बघितल्याच असतील ना.
किती पब्लिक असेल बघा, कारण एवढ्याही गाड्या इथेच हे पार्क करून ठेवल्या, त्याच्या हिशोबाने खूप पब्लिक असणार आहे. बाकीचे गेलेच पुढं, शेवटी कुठं तिकडंच भेटणार आहेत ना. वाट बघून बघून दमले बिचारा, पुढं आला. लेट झालं जरा आम्हाला. आता आपल्या पुढे पण हे दोघ हे चालले तिकडे बघा, माणसं दिसत आहेत. फक्त त्यांना आता आपण फॉलो करत जायचं आहे. पोचतो आपण बरोबर. लय बेकार चिखल आहे, म्हणून इकडे कोणी गाड्या नाही आणल्या नसतील, कारण गाड्या आणून काय फायदा नाही.
चालू झालं हो? नाही.
आल्या काय सगळ्या गाड्या?
हा, गाड्या आल्या सगळ्या.
आत्ताचा आवाज यायला लागलाय आम्हाला, आहे ना, माईकचा आवाज येतोय, जवळ आला असेल ते. हे बघा गाड्या ठेवल्यात, जे जिथे जागा भेटेल तिथे तिथपर्यंत आणून. आता ही समोर नदी दिसते, ब्रिज आला म्हणून इथेच. हे बघा ब्रिज चालू झालाय. आपण रेनकोट घालतोय, <laughs> रेनकोट घातलाय मी. पाऊस आला सुरू झाला रे बाबा. हा बघा ब्रिज केवढा आहे. तसं हे किती हे आहे ना, आणि याच्यावरून कशी गाडी नेणार नसेल रे त्यांना. धन्यवाद बाबा हे लोक. इथं बघा कसं झालंय ते. आता आता गाडी एक पण कोणी आणणार नाही पुढं. <laughs> एवढा रस्ता बघा ना, पूर्ण रुतणार आता. आत्ता आणली तर गाडी पुढं.
काही लोक इकडून आलेले,
आपलं एक लाडकं नेतृत्व आहे आणि म्हणून तेवढंच आपण
इकडे पण ठेवलं पार्क करून गाड्या. हे काय, हे बघा इथं कोणीतरी हेच केलं ना वाटतं कारनामा.
मालकांनी आपण उपस्थिती या ठिकाणी प्रार्थना आहे.
सावकाश रे बाबा.
पब्लिक बघ आहे.
बाप रे काय पब्लिक आहे.
पुन्हा एकदा सर्व बैलजोडी
झाली झाली सुरुवात झाली आहे ना, सुरुवात झाली.
तुम्ही सांगायचं आहे.
बघ यांना शोध आवाज नाही, यांना शोधणं मुश्किल आहे. हा फोन करूच लागणार आहे.
कृपया करतो आपण टायमरची जबाबदारी आपण पूर्ण. अरे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, अतिशय सुंदर. अरे बाबा काय करते, बाबा काय करते, बाबा काय परीक्षा घेते काय बघा.
शॉर्ट नांगर.
जाऊ दे, जाऊ दे, जोरात जाऊ दे. अतिशय सुंदर. अरे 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 जोडी काय होते बघूया या ठिकाणी जोडी बघा, येताना बघा जोडी कशी येते, अतिशय सुंदर वेगानं.
अरे रे रे काय
जर जोडी शेंड्यात गेली असती तर मला वाटतं जोडी कुठेतरी नंबर मध्ये राहिली असती. बाबा तटकर एक नामांकित जॅकी आहे, तालुक्यातला असा हा नामांकित असा जॅकी आहे. डोंगरदऱ्यामधून ज्याने पळ केला असा जॅकी जोडी बाद होते.
हे पहिलंच होतं नांगर तर वरतीच आला त्याचा.
फक्त बघूया काय निर्णय घेतात. 30 7 पॉईंट, 30 सेकंद 7 पॉईंट. यानंतर जोडी क्रमांक 2 कांगेश्वर प्रसन्न सोलगाव, आपली जोडी येऊ द्या. बशा आणि सोन्या दामोबाने एक नामांकित जॅकी अतिशय सुंदर वेगाने पळवतो, अतिशय सुंदर असा पळ आहे. तेजू दादा बघा, जाऊ दे जोरात जाऊ दे, अतिशय सुंदर वेगाने पळतोय बघा, अतिशय सुंदर. जाऊ दे, घे बाहेरच्या बाहेर, घे बाहेरच्या बाहेर, जाऊ दे, जाऊ दे. अतिशय सुंदर.
अरे काय
अरे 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 येऊ दे, जोरात जाऊ दे. आणि लावा काय फक्त हारता बैल जायचाच लागेल तू, तू काय पण कर, मी मागं ते ठेवणार आहे. अतिशय सुंदर.
इकडे बिकडे येतात.
सरस्वती प्रसन्न सोलगाव, सावळ्यानी राजा. 3 नंबरची जोडी, 3 नंबरची जोडी, ठीक आहे. सावळ्यानी राजाची जोडी आहे. जॅकी तयार, सिटी मेकर तयार. अतिशय सुंदर सिटी झालेली आहे. जाऊ दे, सुंदर मधून जाते जोडी बघा. अरे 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 दादा काय करतो, जाऊ दे, आजच्या आजच्या लागे. अरे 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 जोडी बाद बाद
बाद झालेले.
कृपया कोणीही गडबड गोंधळ करू नका, जेणेकरून एक सेकंद एक पॉईंट सेकंद अति महत्वाचा असतो. पळणाऱ्याला कळतं कसं पळावं लागतं आणि पळतो त्याला समजतो पुढची गाडी कसा मिळवावा लागतो.
तिसरी जोडी होती ती बाद झालेली आहे.
ज्या मारानं आणि एका मैदानामध्ये आजोबा गोल घातला, गुलालाचा मानकरी झाला तोच हलणारा.
मध्येच पुढे दुसरीकडे चौथी जोडी येते.
बैल कसा पळतो बघा, बैल गावठी आहे. बैल पळतो कसा बघा, बैल खिल्लार बैलापेक्षाही पळण्याची त्याच्यावर चपळता आहे. सुंदर पद्धतीचा पळ, सुंदर पद्धतीने पळण्याचं काम करतो. तेवढाच मात्र जाकी मात्र चनक्ष आहे. हा जाकीचा चनक्षाला काम येतो. अतिशय सुंदर, जबरदस्त, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर, जोरात लागे, लागे, लागे. येऊ दे बघा, या बैलाचा स्पीड काय बघा.
आयला ही मस्त गेली.
अतिशय सुंदर वेगाने पळतो. जाताना फाशी टाकतो, येताना मात्र डबल टोपली टाकतो, तो मात्र यशस्वी होतो. अतिशय जबरदस्त.
एक नंबर.
मस्त गेली रे.
ही खूप छान होती ना.
सेकंद बघ तिथे दिसतंय त्याच्यावर.
हा 20 सेकंड.
20 सेकंद 40 पॉईंट. 20 सेकंद 40 क्रोम पॉईंट. जोडी मालकाचं, जोडी चालकाचं स्वागत आहे. हणबाळेकरांचा साज आहे.
जकास आहे, बैल सुंदर आहेत, गावठी आहेत.
ड्रायव्हर आमचा शिंदे दादा, बंटी शिंदे, हा अतिशय नामांकित असा जाकी आहे. जबरदस्त आपल्याला अतिशय सुंदर वेगाने पळतोय बघा. बघा बंटी दादाचा काय पळ आहे, आपला वासरू बघा काय पळतोय. बघा अतिशय सुंदर, बघा काय बैला बाहेर घेण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर, पुढं पुढं पुढं, येऊ दे, येऊ दे, अतिशय सुंदर, जाऊ दे. अरे बंटी दादा काय करतो, घे बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे, बाहेरचा कमी पडतोय. येऊ द्या, अतिशय सुंदर वेगाने पळतोय बघ. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचं थांबलाय बघ, बाहेरचं थांबलाय बघ, बाहेरचं थांबलाय बघ, वासरू येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर.
28 सेकंद 19 पॉईंट.
तन्मय शिंदे घाटोळेकरांचा साज येतोय. सोन्या आणि चण्या, सोन्या आणि चण्या अतिशय सुंदर वेगाने अतिशय सुंदर असा पळ असलेली जोडी आहे. जोडीचा पळ बघा कसा आहे, घोड्यावानी टापकन पळणारी बैल आहे. शिवसेना विभाग प्रमुख वसंत जड्यार या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. अतिशय सुंदर शिंदे दादा, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर बघा, बघा, कष्ट पण घेतला. अरे, जाकी पडला बघा. शिंदे दादा जरी पडला तरी शिंदे दादा बैल बघा कसा आला. अतिशय सुंदर, येऊ दे जोरात, पुढं, पुढं. येताना मात्र डबल टोपला, तो मात्र यशस्वी होणार. जाताना फर्स्ट टाकतो तो मात्र येताना डबल टोप टाकतो तो मात्र यशस्वी होतो. अतिशय सुंदर शिंदे दादाचं कौशल्य बघा. शिंदे दादा जरी पडला तर यशस्वीरित्या बैलजोडी पुन्हा फिरलेला आहे. आणि बंटीचं बघा कसं काय आहे. बंटी शिंदे अतिशय सुंदर वेगाने पळतो. अतिशय सुंदर बघा, अत्यक्ष बल हात घेतला. पुढे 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 येऊ दे जोरात, अतिशय सुंदर बघा स्पीड काय बघा शिंदे दादाचा स्पीड अतिशय सुंदर. येताना डबल टोप टाकला तर मला वाटतं एक नंबरचा रेकॉर्ड ब्रेक होईल. आर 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 दुर्दैव म्हणावं लागेल. बैल काय तर घुसमटला दिसतो. अतिशय सुंदर, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय मुकेश बालेकरांचा केलवकरांचा साज आहे. एक शिंगी एक रंगी जोडी आहे.
अतिशय सुंदर वेगाने सुटली जोडी बघा. आतलं वासरू बघा काय उड्या मारतोय बघा. जाऊ दे शुभम दादा, जाऊ दे जाऊ दे. R R R R R R, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. येऊ दे येऊ दे येऊ दे, पुढं पुढं. येताना मात्र डबल टाकतात, जाताना फर्स्ट टाकतो, सेकंड टाकतो, येताना मात्र डबल टॉप टाकतो, तो मात्र यशस्वी होतो, गुलालाचा मानकरी होतो. कुठंतरी शुभम दादा 5 मध्ये थांबणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी. जाऊ दे जोरात, जाऊ दे जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी. हे रामाने दादा, आर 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 आर, जाऊ दे जाऊ दे, निशान लागे निशान लागे. अतिशय सुंदर, पुढं पुढं पुढं, येऊ दे येऊ दे येऊ दे. अतिशय सुंदर पद्धतीने पळतो. अतिशय येऊ दे. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळतो बघा. बघा त्यांचा बघा कसा उड्या मारतोय. आर आर, निशान चांगलाय. येऊ दे येऊ दे. अतिशय सुंदर बघा, सुंदर पद्धतीने पळ पूर्ण केलाय. 29.48. विरोधा मनाई प्रसन्न, कृपया आपली जोडी धावपट्टीवरती आणायची आहे. चौथ्यावरती विराजमान झालेला तन्मय शिंदे घाटिवळे, सोन्या आणि चण्या 28 सेकंद आणि 99 क्रोम पॉईंट वरती चौथ्यावरती विराजमान झालाय. तिसऱ्यावरती विराजमान असलेला योगेश हरमळे लांजा देवदे, लक्ष आणि कोण्या 28 सेकंद आणि 19 क्रोम पॉईंट. दुसऱ्यावरती विराजमान झालेला विष्णू दुडे लांजा, चंदन आणि मुरली 25 सेकंद आणि 65 क्रोम पॉईंट. आणि पहिल्यावरती विराजमान झालेला आई जुगाई जय हनुमान चोरवणे, लारा आणि सूर्या 20 सेकंद आणि 40 क्रोम पॉईंट. सर्व जोड मालकांचं सर्वांचं स्वागत आहे.
या स्पर्धा दोन गटात खेळवल्या गेल्यात. पहिल्या गावठी बैलजोड्या धावल्या, आता खिल्लार बैलजोड्या धावतील.
वीरबाबा प्रसन्न. अतिशय सुंदर वेगाची बैल बघा कशी एक साज एका रंगाची बैल आहे. टार्झन आणि बावऱ्या अतिशय सुंदर वेग असलेला आहे. जोडी पळवतो ह्या लाल मातीतल्या जोडीचे ज्याचं नाल जुळली तो उत्तम भाऊ पडळकर. अतिशय सुंदर बघा, अतिशय सुंदर बघा काय टार्झन जातोय बघा. आर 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 आर, दुर्दैव म्हणाले बैल बघा कुठला केला तरी पण बघा उत्तम भाऊ बघा अतिशय सुंदर. पुढे उत्तम भाऊ एवढं जोरात एवढं जोरात, अतिशय सुंदर. आता मात्र डबल टॅप टाकलाय, जाऊ द्या, एक टार्झन. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. अतिशय सुंदर बघा उत्तम भाऊ पडळकर आपल्यासाठी या ठिकाणी 100 रुपये आलेले. जाऊ दे जोरात जावा, ये बाहेरच्याला घे, आतल्याला घे, काय होते बघ. अरे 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 अरे, दुर्दैव जोडी बाद होते.
आई तेव्हा त्याला कसला उडवला.
जोडी बाद. हा बांबरकरांचा साज आहे. या मोसमामध्ये ज्यांनी गुलालाची उधळण केली तोच हा बांबरकरांचा साज. डोळ्याची पारणं पिटतील अशा पद्धतीने वाऱ्याच्या वेगाने पळणारी ही जोडी बांबरकरांची जोडी. जाकी छोट्या जाधव एक नामांकित असा जाकी आहे संगमेश्वर तालुक्यातील देवर पठ्ठ्यामध्ये असलेला हा जाकी. आता मात्र विहान जाधव पळतो बघा, अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी, जबरदस्त मध्ये. अतिशय सुंदर बघा काय बघा स्पीड बघा काय येतो याला. एवढे जोरात आता मात्र आज रेकॉर्ड ब्रेक नक्की होणार. एक शंकर एवढे जोरात अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी, जबरदस्त अशी जोडी. लांजा देवडेकरांचा साज आहे सुंदर आणि शंकर. जाकी आहे तो उत्तम भाऊ पनलकर, ज्या उत्तम भाऊने मानाई विरोधा मानाई प्रसन्न पहिली जोडी हाकवली आणि अजूनपर्यंत पहिल्याच वरती विराजमान आहे. हा पहिल्यावरती असलेला विराजमान असलेला रेकॉर्ड ब्रेक स्वतःच करतोय काय बघूया. काळ्या मातीतला मर्दानगी ड्रायव्हर आहे. या लाल मातीशी त्याची नाल जुळलेली आहे. या लाल मातीमध्ये कसं पळावं हे उत्तम भाऊ कडून शिकावं. जबरदस्त बघा, अतिशय सुंदर वेगाने पळतोय जाऊ दे जोरात, जाऊ दे उत्तम भाऊ. अरे दुर्दैव म्हणावं लागेल बघा, उत्तम भाऊ पडला परंतु थांबला नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. आता मात्र जबरदस्त अतिशय सुंदर जबरदस्त कौशल्य म्हणावं लागेल तर उत्तम भाऊ येते. येऊ दे जबरदस्त, जाताना फर्स्ट सेकंड टाकतो, येताना मात्र जबरदस्त टाकतो, तो यशस्वी होतो. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे. अतिशय चणक्ष असा ड्रायव्हर आहे बघा सिद्धू. आणि जबरदस्त बघा सिद्धू गोपाळची कसरत बघा. हा 21 सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक करतो काय बघूया. अतिशय सुंदर गुडघ्याचा साज आहे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात येऊ दे. ये सिद्धू दादा, एवढ्या जोरात घ्या हाताला, घ्या हात. जबरदस्त हँडल सुरू केले बघा. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे. किती सेकंद घेते बघा. अतिशय सुंदर बघूया. अरे दुर्दैव म्हणावं लागेल, नाही एक चान्स आहे बाबा आपल्याला. अरे बाबाने बैल पकडा. हा शाहूवाडकरांचा साज आहे. रायफल बघा कशा पद्धतीने जातो, चाक ओढून धरण्याचंच काम केलेलं आहे. जाऊ दे अतिशय नाही बाबा काय म्हणतो तिथं जायचं म्हणतो. ठीक आहे, आपापली काळजी घेऊन मैदान बघायचं आहे. बैलांची स्पर्धा आहे, कृपया बैल बाहेरून घ्यायचंय. शुभम दादा
बाद गाडी बघा, जोडी बाद.
जोडी बाद आहे,
जरा स्वयंसेवकांनी जरा आपल्या मैदानात
जोडी बाद आहे.
पोचलं जायचं तर कशा उभं राहायचा? नगरसेवक आहे बाबा वनीचा आमच्या धरा हवा त्या.
यानंतर पळणारी जोडी सुंदर वेगाने R R R R R R दुर्दैव म्हणावं लागेल, जोडी बाद. दोन्ही बैल बाहेर, त्यामुळे जोडी बाद आहे. जोडी बाद. जोडी बघा काय पळाली होती. नक्की ही जोडी जर जाऊन आली असती तर उत्तम बाबूने मात्र, कारण नुसती बैल असणं गरजेचं नाही तर बैलांबरोबर त्या बैलगाडी असणं देखील महत्वाचं आहे. ही जोडी एक नामांकित जोडी आहे, ज्या जोडीने या मोसमामध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे.
कमलेश का
पहिल्यावरती दुसऱ्यावरती विराजमान असलेली जोडी आहे. जोडीचा पळ बघा, जोडी कशा पद्धतीने पळते बघा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सिद्धू दादा गोपाळ सुद्धा कसा पळतो बघा. 2023चा मैदान झालं, 5 लाखाचा मानकरी झाला. सिद्धू दादाला किती मिळाले मला माहिती नाही, पण पहिल्याचा विराजमान झाला आणि मला वाटतं सिद्धू ब्रेकने त्याला 5 लाख रुपये दिले. जाऊ दे जरा बघा, अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी, अतिशय सुंदर. R R R R R, जबरदस्त असं जोडी बघा पळते बघा, अतिशय सुंदर. R R R R R, दुर्दैव म्हणावं लागेल.
सावकाश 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 सावकाश. बैलाला पकडा,
कृपया बैलाला पकडा,
ओरडू नये, पब्लिकने ओरडू नका.
बाहेरून कोणी दुसऱ्याने ओरडू नका. खड्ड्यांमुळे बैलांचे बरेचसे बैल असे उलटी फिरले जात आहेत. ही जर बैल स्पीडने गेले असते तर खरोखरच आज रेकॉर्ड ब्रेक झाला असता. सोन्या आणि सुलतान, सुलतान बघा काय तयारीचा आहे. अतिशय सुंदर, अतिशय असा वेग असलेला शाहूवाडी तालुक्यातली जोडी आहे.
बाकीचे पण तयारी करा.
जोडीपावळी सिकंदर अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी.
पळा पळा जरा.
जोडी बघा काय स्पीडने गेली होती. आता मात्र प्रेक्षकांची तारांबळ झालेली आहे.
बाहेरूनच या बैल, बाहेरूनच या.
कोणत्या बाजूला, कोणत्या बांधावर, कोणत्या दगडावर उभं राहून बघू अशी अवस्था झालेली आहे. आपण आपली काळजी घ्यायची. पाय फ्रॅक्चर झाला 6 महिने उठता येणार नाही.
श्री गौतम पांडुरंग वळंजू,
बारक्याचे बांधून घ्या.
गौतम पांडुरंग वळंजू आपली जोडी या ठिकाणी आणायची आहे.
स्वयंसेवक जरा बांधून घ्या मैदानाच्या. बांधा.
वाकेडकरांची वाटोमधली जोडी येऊ द्या. वळंजूकरांचा साथ येतोय. जोडी क्रमांक 16 वळंजू
16 नंबर वळंजू.
बाळानो खाली बसा, तिकडे जावा.
कारक नामांकित असा ख्यातनाम असा जॅकी आहे. जाऊ सुंदर, अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे. बघा अतिशय सुंदर बघा पळतोय. जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर, पुढे पुढे उत्तम भाऊ येऊ दे जोरात, अतिशय सुंदर. येऊ दे, येताना मात्र डबल टॉप टाकू दे. बाहेरच्या वरती हँडल स्पीड केलं उत्तम भाऊने, अतिशय सुंदर. उत्तम भाऊची कसरत बघा, कोणाची सेफ्टी वगैरे. बाहेरचा नायक जायचं म्हणतो उत्तम भाऊ, बाहेरचा म्हणतो काय पण करा तुम्ही.
जबरदस्त. पॉइंट 29. परत एकदा शुभम दादा. मला वाटतं शुभम दादाकडे आकाश सात बाराचा आहे. जाऊ दे पाकड्या बघ काय म्हणतोय, जाऊ दे. या पाकड्याला पाकड्याला चल म्हण. ये दादा बाहेरून
शी शी शी.
आणि एक जोरदार बाहेरून
जरा इकडे या सगळ्यांना बाजूला करा प्लीज.
सगळं पब्लिक वगैरे गेले, हे बघा पब्लिक कमी होत चालले आणि आता ही शेवटची जोडी आहे.
प्लास्टिक घेऊन बाजूला व्हा. बैल कोणत्या अंगावर जाऊ नयेत. श्रीकांत जरा इकडे गुलाल घेऊन ये बाळा.
बैल बघा कशी उड्या मारतायत. एक शिंगी एक रंगी अशी जोडी आहे. अतिशय सुंदर वेगाने पळणारी अशी जोडी आहे. ज्या जोडीचे नाव आहे अखंड maharashtra मध्ये गवसणी घालणारी गुलालाचा मानकरी असणारी अशी जोडी आहे. बघा जोडी बघा, छोट्या जाधव बघा अतिशय सुंदर, मात्र दुर्दैव म्हणावं लागेल जोडी बाद. जाकी होता बाबा पांचाळ, चौथ्यावरती विराजमान असलेली जोडी, चौथ्यावरती विराजमान असलेली जोडी 25 सेकंद आणि 66 क्रमांक मिळून विठ्ठल गणू गुडके बरकी. जाकी होता सिद्धू गोपाळ आणि बैलांचे नाव होते सागर आणि सोन्या. तिसऱ्यावरती विराजमान असलेली जोडी 22 सेकंद आणि 10 क्रॉस पॉईंट. बैल परशा आणि शंकर, मालकाचं नाव संजय वामन सावंत, काळी बाकर, ड्रायव्हर होता छोटा जाधव.
इकडे बघा काय करून टाकलंय सगळं मळून, एवढी सारी पब्लिक आहे बैलचे.
दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी आहे 22 सेकंद आणि 9 क्रॉस पॉईंट.
चल
उत्तम भाऊ चव्हाण पडाळकर, सुंदर आणि शंकर.
इकडे हे बघा बैल वगैरे जे शर्यतीला आणलेत नाही सगळे चरायला एका साईडला साईडला सगळ्यांनी ठेवले.
आणि पहिल्यावरती विराजमान करत असलेली सर्व जोडी मालकांचं जोडी चालकांचं स्वागत आहे. जे जे सर्व जोडी मालक या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला त्या सर्व जोडी मालकांचं पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे तुमच्या 26 जोड्या होत्या म्हणून हे 5 नंबर आले, त्यामुळे पराजय हाच खरा विजय असतो आणि म्हणून पुनश्च तुमचा देखील सर्वांचं कौतुक करतो.
मसूरकर गुलाल गुलाल ते बैलांना देऊन टाक.
या ठिकाणी
ज्यांचे नंबर आले त्यांना गुलाल देऊन टाक.
तिथं कोणी जखमी होईल त्याला ॲम्ब्युलन्स वगैरे आणून ठेवले केलं आहे, ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय केलेली आहे. 2 व्हीलर 4 व्हीलर दोन चाकी गाड्या असतात ना, ज्या बाईक वगैरे कुणी पण चालवू शकतं, ज्या ब्रेकवाल्या गाड्या असतात कुणी चालवू शकतं. पण अशा या चिखलातून गाडी हे करणं, शर्यत गाडी चालवणं आणि बैल पळवणं म्हणजे खूप हाडाचं काम असतं ते. नात्यासाठी फक्त नादच लागतो. आणि हे बघा <laughs> काय झालं रे, चप्पल जेव्हा साईडला जेव्हा जाऊ दे अजून. जेव्हा बैल ती जोडी बाहेर आली ना मैदानाच्या बाहेर, आम्ही बाहेर पळालो, बाहेर थांबलो होतो साईडला तर, आणि पाण्यामध्ये चप्पल याची गेली तर दिसलीच नाही कुठे गेली ते. आणि आता अशी अवस्था झाली आहे बिचारा. बाकीचे गेले वाटतं पुढे, नाही तर थांबतील. बघू, जर थांबले तर मी तुम्हाला दाखवते. आणि आता आपण पुन्हा पोचलोय ब्रिजच्या इथं. इकडून काय झाले, पूर्ण पातळ फक्त पत्र आहे. सगळे चाललेत आता घरी आपापल्या. हे गेले वाटतं साहिलने. हे बघा मगाशी किती भरलेलं होतं हे पार्किंग एरिया, आता पूर्ण खाली झालाय. हे आता दिसतात आम्हाला मगापासून.
लवकर निघालं.
मगापासून म्हटलं तर आता भेटेल आता भेटेल, हे बघा आता येताना भेटले आम्हाला. एवढी गर्दी होती की शोधता पण नाही आलं आणि मोबाईलमध्ये नेटवर्क पण नव्हतं, त्यामुळे कॉन्टॅक्ट पण करू शकत नव्हतं. तर आता हे दिसतात आम्हाला. आता आम्ही थोड्या वेळात पोचू घरी. आम्ही पोचलो घरी. तो बघा फायनली हे नानाने हात खाली जात आहेत आमच्याच वाडीतले तिकडं. आणि आत्ताच आम्ही पोचलो घरी. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.